माहेरी गेल्यावर डोळ्यामध्ये येतं पाणी. माहेरी गेल्यावर डोळ्यामध्ये येतं पाणी. जिला नाही आई बाप तिला येतात आठवणी. जिला नाही माय बाप तिला येतात आठवणी. माहेरी गेल्यावर मानून घेते गोड. माहेरी गेल्यावर मानून घेते गोड. आई बापाची जागा सोनी दिसती पुढं. आई बापाची जागा सोनी दिसती पुढं. माहेरी गेल्यावर डोळ्यामध्ये येतं पाणी. माहेरी गेल्यावर डोळ्यामध्ये येतं पाणी. जिला नाही आई बाप तिला येतात आठवणी. जिला नाही आई बाप तिला येतात आठवणी. भरलेलं माहेर वाट तरी तरीत. भरलेलं माहेर वाट तरी तरीत. आई करी घर काम, बाप जोत्यावर बस. आई करी घर काम, बाप जोत्यावर बस. माहेरी गेल्यावर डोळ्यामध्ये येतं पाणी. माहेरी गेल्यावर डोळ्यामध्ये येतं पाणी. जिला नाही आई बाप तिला येतात आठवणी. जिला नाही आई बाप तिला येतात आठवणी.